नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, आवक आहे एकतीस हजार सहाशे शेहेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. एकतीस हजार सहाशे शेहेचाळीस क्विंटलची आवक असून सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये बाराशे रुपये क्विंटल इतका भाव आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.